शासनाच्या विविध योजनांचा गरजू लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी तसेच प्रशासन अधिक लोकाभिमुख, पारदर्शक, कार्यक्षम आणि गतिमान होण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यभरात शासन आपल्या दारी राबवण्यात येत आहे. शासन आपल्या दारी अभियानाच्या धर्तीवर ग्रामपंचायत आपल्या दारी हा उपक्रम राबवण्याची अभिनव संकल्पना बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं घेण्यात आली आहे. शासन आपल्या दारी अभियानाच्या धर्तीवर ग्रामपंचायत आपल्या दारी उभारून राबवण्यात यावा. या उप या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामसेवक यांनी ग्रामस्थांच्या थेट घरापर्यंत जाऊन ग्रामस्थांच्या समस्या जाणून त्या समस्या लवकरच सोडवणार असल्याची ग्वाही सरपंच वैशाली पाटील आणि उपसरपंच अविनाश शिंदे यांनी दिली. या अभियानामुळे गावातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सुटणार आहेत. या अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी माजी उपसभापती विक्रम पाटील, सरपंच वैशाली पाटील, उपसरपंच अविनाश शिंदे, ग्रामपंचायत सदस्या शुभांगी शिंदे, सारिका पवार, सपना गोसावी, ग्रामपंचायत अधिकारी मुलाणी, संभाजी पाटील, संतोष पाटील, अमोल सकपाळ यांच्यासह योजनादूत उपस्थित होते.
आज बुधगाव ग्रामपंचायतच्या वतीनं श्री सिद्धेश्वर मंदिर येथे ग्रामपंचायत आपल्या दारी हा अभिनव उपक्रम या ठिकाणी शाश्वत विकास योजना प्रकल्पांतर्गत बुधगाव गावामध्ये राबवण्यात येते. यामध्ये प्रामुख्याने केंद्र व राज्य शासनाच्या ज्या असणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या योजना ग्रामपंचायतच्या मार्फत बावन्न प्रकारच्या योजना ज्या राबल्या राबवल्या जातात त्या प्रभावी राबवण्यासाठी बुधगाव ग्रामपंचायतने हा उपक्रम राबवलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने बुधगावमधील शाश्वत विकासाची जी नऊ ध्येय आहेत, गरिबीमुक्त कुटुंब किंवा गरिबीमुक्त गाव या दृष्टीनं विकास कुटुंबाचा होणं गरजेचं आहे. कुठे जर खाल्ल्या पायरीवर असणारा आर्थिकदृष्ट्या कमकुवत माणूस वरच्या पायरीवर येण्यासाठी शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्यासाठी या उपक्रमांतर्गत लाखो रुपयाचा निधी येत्या वर्षभरामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून त्या पात्र लाभार्थ्यापर्यंत कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचा बुधगाव ग्रामपंचायतनं हा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी या प्रत्येक कुटुंबाचा जवळजवळ बुधगावमध्ये साडेचार ते पाच हजार कुटुंब आहे, याचा प्रत्येक सर्वे करण्यासाठी बुधगाव ग्रामपंचायत योजना दूत आपल्या प्रत्येकाच्या घरी जाणार आहेत. त्यांना लेखी स्वरूपात माहिती द्यावी आणि या उपक्रमाला साथ द्यावी, जेणेकरून या बुधगावमधील कुटुंबाच्या योजनांना मंजुरीसाठी बुधगाव ग्रामपंचायतच्या योजना कक्षेच्या माध्यमातून प्रयत्न केले जातील. त्यासाठी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्य यांनी या ठिकाणी हिरिरीने भाग घेऊन या उपक्रमाचं सुरुवात केलेलं आहे. त्यांचं त्याबद्दल बुधगाव ग्रामपंचायतचं पण या ठिकाणी कौतुक करतो.
आज ग्रामपंचायतीच्या वतीनं बुधगाव गावामध्ये अ, ग्रामपंचायत आपल्या दारी हा प्रकल्प आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं बुधगावमध्ये राबवत आहोत. तर यामध्ये आपल्या गावातील सर्व कुटुंबांची एकत्र माहिती गोळा करणे व त्यामध्ये त्या कुटुंबाला कोणत्या योजनेमध्ये बसवून त्याला कोणता शासकीय लाभ देणार देत देता येईल, तो लाभ आपण आमच्या ग्रामपंचायततर्फे, आपल्या प्रशासनातर्फे, महाराष्ट्र शासन असेल, भारत सरकार असेल यांच्यातर्फे देण्यासाठी ग्रामपंचायत प्रयत्न करेल व आपल्या गावातील कुटुंबांना न्याय द्यायचं काम करेल. ग्रामीण शाश्वत योजना या प्रकल्पांतर्गत ग्रामपंचायत बुधगाव ही योजना राबवत आहे. तरी गावातील सर्व अ, कुटुंबांनी, गावातील सर्व ग्रामस्थांनी आमचा जो ग्रामपंचायत दूत आपल्या दारी येईल त्याला संपूर्ण माहिती आपल्या कुटुंबाची द्यावी व त्या कुट अ, दूताला किंवा ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्याला सहकार्य करावं ही एवढी विनंती करतो.